नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे भेंडीपासून रेसिपी. पूर्ण अख्खी भेंडी म्हणजे अशी ठेवायची आहे, कापायची नाही, तुकडे करायचे नाही किंवा काही नाही, कारण कोवळी भेंडी आहे ती छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पुसूनही घेतलेली आहे. कोरडी करून घ्यायची आहे, ओली ठेवायची नाही. त्या रेसिपीला छान असा टेक्स्चर येतं. आता आपण काय करायचं आहे, भेंडी एकदम कोवळी आहे. भेंडी ही सगळ्यांनाच आवडते, लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत. आता आपण भेंडी कापून घ्यायची आहे. भेंडी कापायची कशी पहा, वरून आणि खालचं बुडूक हे कापून टाकायचं आहे आणि छान मध्ये चिरा द्यायचा आहे. झटपट होते, कोवळी भेंडी असल्यामुळे काही वेळ नाही लागत. आपण मध्ये चिरा याच्यासाठी द्यायचा आहे, आतमध्ये कीड वगैरे असली तर ती पाहायला मिळते, म्हणून अशी भेंडी मधून चिरा देऊन आपल्याला करायची आहे. अख्खी भेंडीचंही करतात, पण आपण चिरा दिला तर आपल्याला कळतं का भेंडीमध्ये कीड वगैरे असलं तर काढून टाकतो. आता एक पॅन ठेवलेला आहे मी आणि छान आपल्याला भेंडी भाजून घ्यायची आहे. भेंडी भाजल्यानंतर काय होतं, कारण भेंडी चिकट असते, भाजल्यानंतर त्याचा चिकटपणा कमी होतो, म्हणून आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायची आहे. आणि भेंडीचा कलरही आपल्याला डाऊन करायचा नाही, अशा प्रकारे आपल्याला भेंडी भाजून घ्यायची आहे. हिरवीगार भेंडी ठेवायची आहे आणि तेल थोडं एक चमचाभर म्हणजे बारीकसा अर्धा चमचाच टाकलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला छान भेंडी परतून घ्यायची आहे, सारखी परतत राहायची आहे, म्हणजे भेंडीचा कलर डाऊन होत नाही. आता झालेली आहे भेंडी भाजून, पहा मस्त खरपूस. त्याच्यापासून आता आपल्याला कशी रेसिपी बनवायची आहे ती पाहायची आहे. पहा आता मस्त करून घेऊ. आता घोळवलेली आहे सगळी, भाजूनही झालेली आहे 80% आपली भेंडी. आता त्याच्यासाठी आपल्याला छान मसाला तयार करून घ्यायचा आहे, म्हणून शेंगदाणे पहिले भाजत घातलेले आहेत, ते सुद्धा खमंग परतून घ्यायचे आहेत. खमंग परतल्यानंतर त्या रेसिपीला छान असं चव येते. शेंगदाणे झालेले आहेत ते सुद्धा आपण काढून घेऊ आणि खोबरं घालून घ्यायचं आहे. सुकं खोबरं आहे ते छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यात घातलेलं आहे धणे, जिरं आणि बडीशेप, ते सुद्धा छान घोळून घ्यायचे आपल्याला.
आणि त्याचं एक पावडर करून घ्यायची आहे. अगदी बारीक वाटायचं नाही, थोडंसं मोठं राहिलं तरी चालेल. आता भाजून झालेलं आहे, थंड करून मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घेतलेलं आहे. पहा, खोबरं, शेंगदाणे, जिरं आणि बडीशेप आणि शेंगदाणे हे सगळे छान वाटून घेतलेलं आहे आणि एका ताटात काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता ताटात काढल्यानंतर आपल्याला इतरही मसाले घालायचे आहेत. कश्मीरी लाल घातलेला आहे, हळद घातलेला आहे, घरगुती मसाला आहे. आता थोडासा गरम मसाला घालायचा आहे. हे आहे आमचूर पावडर, तीळ थोडेसे घातलेले आहे सफेद आणि चवीपुरतं मीठ. छान सगळं एकत्र करून घ्यायचं आहे एकजीव. एकत्र केल्यानंतर छान त्याचं चव येते मिठाणी आणि मसाल्यांनी. तुमच्या आवडीप्रमाणे मसाले घाला, एवढे पुरेसे आहे. आता आपलं हे मिश्रण असं भगरं झालेलं आहे, म्हणजे सुटसुटीत, त्याच्यामुळे त्याच्यावरती मी पाण्याचा हापसा मारलेला आहे, म्हणजे शिंतोडे. तुम्ही तेलही घालू शकता, पण आपल्याला तेल कमी वापरून भेंडी करायची आहे आणि तीसुद्धा कुरकुरीत करायची आहे. आता तेल कमी वापरल्यामुळे आपण पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते मिश्रण सगळं असं ओलसर झालेलं आहे. असं करायचं कारण तुम्हाला सांगते, आपण भेंडीमध्ये भरल्यानंतर ते सारण खाली पडू नये म्हणून ओलसर करून घ्यायचं आहे. छान भेंडीमध्ये चिरा दिलेले आहे, त्याच्यामध्ये भेंडी मिश्रण सगळं असं छान दाबून दाबून भरायचं आहे आणि भेंडी बंद करून टाकायची आहे. पहा, आपलं मिश्रण अजिबात इकडं तिकडं जायला नको, भेंडीमध्ये तसूच्या तसं राहिलं पाहिजे. आता मी तशा सगळ्या करून घेते भरून भेंडे. अगदी भारी ही रेसिपी होते, कशाही बरोबर खाऊ शकता. पाहुणे आल्यानंतर सुद्धा तुम्ही ही रेसिपी कुरकुरीत अशी करून ताटाची शोभा वाढवणारी भेंडी नक्की करून पहा. आणि तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट करतही जा. आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. मैत्रिणी, तुमच्या मैत्रिणींना सुद्धा शेअर करा तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडत असली तर. छानच होते, तोंडाची चव तर वाढवतेच, पण ताटाची शोभा वाढवणारी भेंडी नक्की करून पहा. आता आपली सगळी भेंडी भरून झालेली आहे पहा, आणि कलरही हिरवागार असा भेंडीचा राहिलेला आहे.
आता थोडंसं एकच चमचा मी पॅनमध्ये घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपली भेंडी छान खरपूस करून घ्यायची आहे. अजिबात तेलाचा वापर जास्त न करता भेंडी कुरकुरीत कशी करायची आणि कलरही अजिबात कमी न होता हिरवागार भेंडी कशी ठेवायची ही ट्रिक मी सगळी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि अशीच भेंडी तुम्ही करून पहा, नक्की सगळ्यांनाच आवडेल आणि तुमच्या घरातल्यांना सुद्धा ही भेंडी नक्की आवडेल. अशी भेंडी केलेली माझ्या नातवाला तर खूपच आवडते, तो नुसती भेंडी स्टार्टरसारखी खातो आणि कोणालाही ठेवत नाही, अशी फस्त करतो. तुम्हालाही तशीच आवडेल, करून पहा. आता आपण घालून घेतलेली आहे कुरकुरीत करायला तेलावरती एक चमचा. अशी अलटीपलटी करायची आहे, म्हणजे सगळी करून भेंडी कुरकुरीत होणार आहे. मैत्रिणी, भेंडीचे अनेक प्रकार असतात, कापून करतो आपण किंवा दोन फोड्या करून करतो, पण मी अख्खी भेंडी भरलेली अशी स्टफ भेंडी म्हणतात तशी बनवलेली आहे. तुम्ही कशी भेंडी करता आणि तुम्हाला ही कशी आवडली का नाही, आणि मसाले त्याच्यामध्ये खूप सुंदर आहेत, तोंडाला चव देणारे असे रेसिपी होणार आहे ह्या मसाल्यापासून. आता छान वरून मी तीळसुद्धा घातलेले आहेत. तीळ याच्यासाठी घातलेले आहेत, ते दिसायला सुंदर दिसतात त्याच्यावरती आणि दाताखाली आले का छान खमंग स्वाद येतो त्याचा. भेंडी अशी उडवून उडवून छान हलवून झालेली आहे, सगळीकडून घोळून तेलसुद्धा त्याला छान लागलेलं आहे आणि खरपूस झालेली आहे. भेंडी अशी वर उडवलीसुद्धा तरीसुद्धा त्याच्या आतमधलं स्टफिंग बाहेर पडत नाही. याचा अर्थ आपली भेंडी अगदी मस्त आणि कुरकुरीत झालेली आहे, कलरही सुंदर आलेला आहे. आता आपण वाढून घ्यायची आहे. पहा, नक्की करून पहा आणि तुम्हाला आवडल्यास मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही भेंडी कशी वाटली. अगदी डोळ्यात बसणारा कलर भेंडीचा झालेला आहे आणि भेंडीचा हिरवागार कलरसुद्धा ढळला नाही, अशी भेंडी झालेली आहे. आता वाढून घेतलेली आहे. पहा मैत्रिणींनो, तुम्हाला आवडली तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो, आणि जरूर करून पहा. ताटाची शोभा तर वाढवेलच, पण पाहुण्यांची वाहवासुद्धा तुम्ही अशी भेंडी केल्यानंतर भारीच लागणार सगळ्यांनाच. झालेले आहे. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया आपण अशाच काही नवनवीन रेसिपी घेऊन. भेंडी तर अप्रतिम झालीच आहे, चवीलाही तेवढी सुंदर आहे आणि कुरकुरीत. भेटूया आता पुढच्या असेच काही रेसिपीमध्ये. Bye bye. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. बाय.